रांजोना ग्रामस्थांची संभाजीनगर जिल्ह्यातील पेरे पाटील यांच्या पाटोदा ग्रामपंचायतीला भेट. दिनांक तेरा जानेवारी रोजी वसमत तालुक्यातील रांजोना येथील ग्रामस्थांनी संभाजीनगर येथील भास्करराव पेरे पाटील यांच्या पाटोदा ग्रामपंचायतीला भेट दिली आहे. येथील ग्रामपंचायतीचे कारभार कशा प्रकारे चालतो व गावाचा विकास कशा प्रकारे होतो व ग्रामपंचायतीचे कार्यभार कशा प्रकारे चालते हे समजून घेण्यासाठी आपल्याला गावाच्या देखील अशाच प्रकारे विकास व्हावा हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून गावकऱ्यांनी पाटोदा ग्रामपंचायतीला भेट दिली आहे. ग्रामपंचायतीला भेट दिल्यानंतर अक्षरशः ग्रामस्थ भारावूनच गेले, कारण येथील विकास नाविन्यपूर्ण होता. कारण ग्रामपंचायत बायोमेट्रिक प्रणाली ग्रामपंचायतीमध्ये बसवलेली होती, त्यामुळे गावातील कर्मचाऱ्यांना वेळेवर येणे, वेळेवर जाणे व शासनाचे व ग्रामपंचायतीमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवले आहेत. त्यामुळे गावामध्ये काय चालू आहे हे सरपंच, ग्रामसेवक यांना ग्रामपंचायतीमध्ये बसूनच पाहता येते. गावकऱ्यांसाठी आरोचे पाणी फिल्टर, गावात शुद्ध पिण्याच्या पाण्याची व्यवस्था मोफत, पिठाची गिरणी ही मोफत, वायफाय कनेक्शन, शेतीची मशागत करण्यासाठी ट्रॅक्टरची सुविधा, मुलांना दर्जेदार शिक्षण, युवकांसाठी व्यायामशाळा व ग्रामपंचायतीला मिळालेले अनेक पुरस्कार, अनाथ व्यक्तींसाठी मोफत जेवणाची व्यवस्था, आलेल्या पर्यटकांसाठी राहण्याची जेवणाची व्यवस्था, गावामध्ये संपूर्ण पेपर ब्लॉक बसवण्यात आलेले आहे. सांडपाणी व्यवस्थापन, कचरा व्यवस्थापन, बंदिस्त नाल्या, ग्रामसभा व मासिक सभा देखील नियमित होतात. पूर्ण ग्रामपंचायत सदस्य यांना विश्वासात घेऊन विकासाची कामे या ठिकाणी केली जातात. त्यामुळे गावकरी यांनी सहकार्य करतात. तर दर आठ दिवसाला सरपंच, ग्रामसेवक व ग्रामपंचायत सदस्य गावामध्ये संपूर्ण चक्कर मारतात. त्यामुळे ग्रामपंचायत आपल्या दारी असे गावकऱ्यांना वाटते, परंतु आपल्याकडे असे का होत नाही? याला जबाबदार कोण? सरपंच की ग्रामसेवक की गावकरी की गटविकास अधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी की भ्रष्टाचार, असे अनेक प्रश्न गावकऱ्यांच्या मनामध्ये पडू लागले आहे. कोणाला दोष देण्यापेक्षा आपल्या गावाचा विकास व्हावा हाच उद्देश. यासाठी पाहत रहा Dhumakul Maharashtra News. प्रतिनिधी बालाजी पांचाळ, वसमत.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.